नमस्कार फॅमिली, तुमची लाडकी लाडकी सुवर्णाताई शीतकल. मी आले माझ्या गावाला. मी ना तीन वर्षाचा प्रवास अंधारामध्ये क्या काढलेला आहे. मी नदीला पाणीला जायचे. बघा, तुम्ही नदी बघू शकता खाली. नदीला पाण्याला जायचे. मग मग माझ्या भावाने ना नदीचा प्रश्न सुटावा म्हणून माझ्या स्वतः मोठ्या भावाने ना बोर टाकली. बघा ना, बोरमध्ये कोणी दगड टाकले. ह्याला झाकण बिकण होतं, ड्रम बीम होता गा, अशी चादर बिदर बांधून मी गेले होते. बघा ना, लक्ष नाही दिल्याने कोणी बोरमध्ये हे टाकले. आणि दुसरी गोष्ट सांगायचं की खूप वाईट हाल काढलेले. Suvarna Shitkal हे वाईट वादळाचं नाव आहे आणि हाल काढल्याशिवाय स्वर्ग मिळत नाही. इथं आमचं शेड होतं, शेड आम्ही काढलेले. आणि तुम्हाला खरं सांगू का, इथं आमचं शेड होतं आणि मी ह्या नदीला, हे असं नव्हतं, हे आम्ही प्लेन केलेले. ह्या नदीला आहे ना खाली जाऊन आहे ना पाणी भरायचे. अं, माझे पप्पा आम्ही पाणी भरायचे. इथं मी गौऱ्या थापायचे. अगं, इथं मी गौऱ्या थापायचे. गाय होती, घोडी होती, वासरू होतं. आला वाईट प्रसंग, गेलं सगळं. पण लोकांना ना ह्या हसऱ्या चेहऱ्या मागचं कारणच नाही माहिती काही. अरे प्रत्येक अं, ना व्यक्ती ना हाल काढल्याशिवाय ना पुढे जातच नाही आणि हाल काढायलाच लागतो. आणि बघा ना, ह्या बोरमध्ये माझ्या कोणी दगड टाकले काय माहिती ना. त्याला एकच सांगते, कुणी दगड टाकू दे, मला फरक नाही पडत. हे बघा, एक आहे ना दुसरी बांधीन, दुसरी खंदन, तेवढं दम आहे. फक्त म्हणायचं एवढे की बिचाऱ्या गरिबाने कष्टाचे पैसे लावलेले तिथं, कष्टाचे. हम्म एक जीवाला एक रुपया सुद्धा खा न खाता इथं पैसे लावलेले आणि तिथं असं केले ना, मग किती काड्या मोठ्या काढायच्या तितक्या करा, मला फरक पडत नाही. हे वादळाचं नाव सुवर्णताई शीतकल आणि इथं मी तीन वर्ष काढलेले आणि इथं सगळे मला माहिती, इथं कोणता देव आहे, तिथं कोणता देव आहे, इथं काय आहे, तिथं काय आहे, तिथं काय आहे, इथं कुणाचं नाव आहे, तिथं कुणाचं नाव आहे, सातबाऱ्यावर सगळं मला माहिती. मी कुणाला घाबरत नाही, कळलं ना. हे माझं हक्काचं आहे आणि हे मी हक्काचं कधी हे करत नसते. आता तुम्ही बघू शकता, अ, हे माझं वावर आहे. अ, इथं आम्ही ना मका लावला होता, मका आणि बोरला पाणी देऊन अ, मकाला म्हणजे गायसाठी, आमच्याकडे गाय होती, सगळे जनावर होते यार. अ, गवऱ्या थापायचे, पत्र्याचं इथं लय मोठं शेड होतं, तिथं अशी मस्तपैकी सारून घ्यायची हो मी शेडमध्ये. आणि इथं खाली नदी आहे, तुम्ही बघू शकता. नदीला मी आहे ना पाणी भरून प- पाणी भरायला जायचे. अरे आठवणी त्या आठवणी असतात, आठवणी विसरता येत नाही. आज ना उद्या त्या समोर येतात आणि डोळ्यामध्ये फक्त पाणी येतं. इथं आहे ना आमचे ना अं, ह्याची झाडं होती, सीताफळाची झाडं होती. पावसामध्ये लय सीताफळ यायची आणि ते सीताफळाच्या झाडाचे सीताफळं आम्ही खायचं. आणि इथं लाकडं बिकडं गोळ्या करायचे. बघा, नदी आहे खाली, लाकडं लय असायची, लाकडं आणायची, चूल गॅस संपला की लाकडं इथं ठेवायची आणि लाकडाचं मी अं, स्वयंपाक बनवायची. म्हणजे सॉरी, लाकडं चुलीसाठी उपयोगी असायची. समजले तुम्हाला? सुवर्णताईचा संघर्ष खूप मोठा आहे. तुम्हाला समजलं तर तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येतील, पण ठीक आहे, हसते हसते कट जाय रस्ते. आज ना उद्या चांगलं होईन, आज ना उद्या चांगलं होईन, पण एक दिवस आपलाच येईन, हे समज, हे लक्षात ठेवा तुम्ही. धन्यवाद.